नाशिक पोलीस आयुक्तालयातील आडगाव पोलीस ठाणे हद्दीतील नांदूर नाका येथे नांदूर गावात किरकोळ वाद झाल्याच्या कारणावरून उद्धव बाबा निमसे यांनी गैरकायद्याची मंडळी जमून फिर्यादी आकाश धोत्रे या शिवीगाळ दमदाटी करत उद्धव निमसे यांच्या साथीदारांनी लाकडी दांडे, चाकूसारख्या हत्याराने जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने फिर्यादी व त्याचा भाऊ राहुल धोत्रे यांना मारहाण केली. यात गंभीर जखमी राहुल धोत्रे यांचा मृत्यू झाला होता. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी सचिन दहिया हा फरार होता. त्याचा तपास नाशिक गुंडा विरोधी पथक करत होते. तपास दरम्यान गोपनीय माहितीवरून विजय दहिया हा मध्य प्रदेश राज्यातील सतना जिल्ह्यात येथील गिंजारा गावात मार्बल फिटिंगचे काम करत असल्याची गोपनीय माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी जात तपास करत अथक परिश्रम घेत पाहिजे असलेला फरारी आरोपी सचिन फुलचंद दहिया वय चोवीस याच्या मुसक्या आवळल्या. पुढील कारवाई कामे सहाय्यक पोलीस आयुक्त पंचवटी विभाग यांच्या ताब्यात देण्यात आले. सदरची कामगिरी गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, मलंग गुंजाळ, विजय सूर्यवंशी, सुनील आडके, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुडे, गणेश भागवत, राजेश राठोड, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, दयानंद सोनवणे, सुनीता कवडे यांनी केली. AKP न्यूजसाठी क्राईम रिपोर्टर फिरोज पठाण, नाशिक.